Hey guys, good morning. कसे आहेत तुम्ही? मजेत आहेत ना? I hope तुम्ही मजा असणार भावांनो. जस्ट मॉर्निंग झाले, आता जस्ट उठले भावांनो. आणि आज आपला ब्लॉग येतोय, खूप दिवसानंतर आपला ब्लॉग येतोय भावांनो. आज आहे दहीहंडी, दहीहंडी निमित्त आपला ब्लॉग आहे. आणि आता आपल्याला जायचं, फ्रेश व्हायचं पहिले, आणि फ्रेश होऊन आपल्याला जायचं आहे मंदिरात. मंदिरातून मग आपल्याला गावातले कार्यक्रम करून त्यानंतर आपल्याला बाहेर जायचं आहे. तुम्हाला सर्व काय बघायला भेटेलच, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला मग let's go. भावांनो जस्ट फ्रेश झालो आणि निघालो आहे आणि आता आपल्याला जायचं आहे मंदिराच्या इथं. चला ब- मंदिराच्या इथं आपले पोरं जमा झाले असतील, चला तुम्हाला दाखवतो पुढं कसा काय.
हनुमान। जय हनुमंत संत हितकारी, सुन लीजय प्रभु अर्ज हमारी। जन के काज विलंब न कीजय, आतुर दौरी महासुख दीजय। जैसे कूद सिंधु के पारा, सुरसा बदन पैठ विस्तारा। आगे जाय लंकिनी रोका, मारे उलात गई सुरलोका। जाय विभीषण को सुख दीना, सीता निरख परम पद लीना। बाग उजार सिंधु महाभोरा, अति आतुर जमका कर तोरा। अंजनी कुमार कुमार संहारा, धूम लपेट लंक को गारा। ला समान लंक जरि गई।
किती तर लागते, किती तर लागते?
सात तर लागतील भाऊ, पण टेन्शन नाही, कमी करून आपण सात तर लागू, आपली पावर आहे तेवढी.
प्रमाणे यावर्षी नांदिवली कोळीवाडा हे आयोजित सात थर तर लावतातच, तरी पण आम्ही आठ थरांची ट्राय करणार आहे.
आयोजित ऑलमोस्ट सक्सेस होणार आहे आठ थर. यावर्षी नक्कीच आम्ही ट्राय करू आठ थर लावायचे.
आता
सर्वांनी आम्हाला सपोर्ट करा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
एंजर प्लेअर आमचा एंजर प्लेअर आलेला आहे.
आमचा पाय हात तुटले.
धराला पण नाही, धराला पण नाही, आता बघायला
आणि पाकिटा धरायला.
थोडा एंजर झाला आमचा प्लेअर एक त्या दिवशी.
महिनाभर प्रॅक्टिस केली ना, आता दोन दिवस इंजर झाले.
Third umpire, third umpire.
कोण माच केला का?
प्रयत्न तर मोठा आहे आमचा, आम्ही शक्य करू. तुम्हाला वाटतं शक्य होणार की नाही?
आमचा दोन मधला लवकर आलेला आहे आज, याच प्रकारे आला आला या- याची चर्चा होती, तो चाललेला आहे.
पोरांची झोप झालेली नाही, थांब, पोरांची झोप बी झालेली नाही दिसतंय. काय होऊ शकतं?
किती लावायचं, किती लावायचं, किती लावायचं?
हम सात लगाएंगे खनखनीत और हम लोग का सपना है आठ लगाने, सात सात.
आठ का
आदल्या दिवशी पडला तरी पण आले शिडीसाठी फक्त.
मोडून वागणार नाही, शिडीला उभा राहा.
ही क्वालिटी आमची सातची वीस आहे ना, पुढे प्रश्न बी आठशे वीस आहे. खळी, ही गाळावरची खळी नाही.
जेठालाल, जेठालाल, गावांचा जेठालाल. हॅपी बर्थडे बाबा. आणि सांग तर खरं, बर्थडेला केक तर आणला तर सकाळी जाऊन म्हणजे के किती लावतात? आठ आठ. फॅक्टरीला साने लागला आपलं म्हणता काकडवाल. अरे किती किती होईल, होईल का सक्सेस? शिडी बरोबर आहे ना? मी मिलिंदा, काय विषय? आठ लागतील ना? आठ लागतील. यो आमचा सर्वात अंडीमधला मोठा प्लेअर. थांब ना, मोठा प्लेअर आमच्या अंडीमधला मोठा प्लेअर. तुम्हाला तुम्हाला माहित असेल, सांगायची गरजच नाही. यो मोठा प्लेअर आणि कुठं असेल, याला वरती तर ठेवू शकत नाही. वरती ठेवला म्हणजे अंडी पांडी साफ फुटली पोरांची. ही बघा वस्तू बघा किती मोठी आहे.
जय बजरंग क्रीडा मंडळ नांदिवली गोविंदा पथक आठ थरांची आमची सलामी आहे या यावर्षी.
पण आमचं अजून सहा पण लागलं नाही.
हा,
आम्ही प्रॅक्टिस यावर्षी लवकर चालू केलेली प्रॅक्टिस, पण आमची पोरं कमी असल्यामुळे आमची जरा हालचाल वेगळी झाली.
आम्ही आठ लावणारच कुठे ना कुठे.
काय काय कारणामुळे पोरं आली नाही आमची, पण आम्ही तरी प्रयत्न करू सात आठची ट्राय शंभर टक्के. आमच्या अजून सहा पण परफेक्ट लागले नाही, तरी पण आम्ही शंभर टक्के सातचा ट्राय करणार आहे. सात आठचा काहीतरी तुम्हाला बघायला भेटेल शंभर टक्के.
तरी आमचा पूर्ण प्रयत्न असणार आहे. जय गावदेवी.
जय गावदेवी.
ए गोविंदा आला रे आला, जय गावदेवी.
भावानं बिनजोडला याला नाव देता ओपन गटामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये कोणी बी तोड द्या, कोणी पण ना, तुम्ही रक्कम सांगशाल ना ती तोंडा बोलशाल ती रक्कम चालेल. ठाणे जिल्हा महाराष्ट्रात कोणी बी तोड द्या याला.
जय बजरंग नांदिवलीचे आता सक्सेसफुल सात थर सातवा चढवला नाही, पण आता आपण नेक्स्ट टाइम सात लावू.
बेस्ट परफेक्ट आहे ना?
बेस्ट आहे आम्ही दोघं एकदम परफेक्ट आहे. वजन येतो पण परफेक्ट आहे.
चला तर भावना जस्ट निघालेलो आहे आता आम्ही गावातून निघालेलो. जास्त मला काही शूट करायला भेटला नाही कारण की मी वाजवत होतो. आता कुठे जायचं आपल्याला?
पेट्रोल टाकायला जायचं, पेट्रोल टाकायला पाहिजे तर गाडी फुल करू आपण आणि टेन्शन नाही राहणार आपल्याला.
ओके ब्रो चलो.
हे पाचशे टाका, पाचशे
तू का असा बोलला कवर नको लावू
फुल झाली बाबा, आता आपल्याला टेन्शन नाही. कुठं पण किती पण रात्री वाजून तर किती पण फिरू आपण. चला आता
म्हणून? जस्ट आता आपण पोहोचलोय तीस गावात. इकडे बॅक साईडला आपली पब्लिक आलेली आहे. इथं आपल्याला लावायची अंडी ना, मान आहे आपल्याला अंडीचा. इथं मला बघायला भेटेल आता थोड्या वेळात. चला.
हे घे रे भाऊ, तुझ्या ट्रॉफीचा पण घ्या का भाऊ.
झाली हो, पण का नाही आम्ही झाली.
हे दही दही पामले, दही पामले.
संपला का तो?
राडा होणार, पोरं नाचणार.
भावांनो, जस्ट आता आपण पोहोचलेलो आहे शंभर फुटीला. सात लावून उतरवतो. विजय, कसं वाटला, कसा काम?
एक नंबर भाऊ, पाय ठेवू तिथे साथ लावू.
हा, जय साई. कडक कडक सात.
तिथे पाय ठेवू भाऊ, आम्ही सात तर लावू. कसं वाटलं भाऊ मी उभं राहिल्याबद्दल?
कडक एक नंबर. तुझ्या मुला भावा सक्सेस झालं ना आपलं.
भावांनो, आता आम्ही आलेलो कुणाल पाटीलची आडिवलीत. आता इथं पण आम्ही सात लावतो बघा कसे कडक मध्ये.
या भावाच्या मुलं आपलं सात लागल्या कडक मध्ये.
यो भाऊ आपला कडक उभा राहिला वरती.
भावाला त्याला बोललो थोडा टक्कर यांनी काढलेला आहे.
कांदे घातले त्यांनी पट्टा.
भाऊ. बाबा बाबा वयस्कर माणूस, वयस्कर गावातला.
यो अरे यो यो लुला कोंबडा आमच्या गावात झुंगारला लगेच. कोंबडा कापले होते ती पिसा कशी या होत तसं झाले बघ ह्यो. वजीव वजीव मटन, वजीव मटन वजीव.
काय बोलतो तेव्हा गावातल्या आमच्या मयूर चालून की आलेले आहे. बाबा पुढच्या वर्षी आहे बायकोचा फोन आले.
तू सात.
काना काना राधाशी बोलते. ओ ओ अरे बाबा, यो मला खरं खरं सांग, तुझ्या पैशा घेतल्या, मंडळाच्या पैशा घेतले?
खोटा बोलायचं नाही.
विनू विनू कसा काम होता? आवाज नको कोणचा, वस्तात आहे आमचा.
भावांनो, बघितले ना, बोलल्याप्रमाणे आम्ही सात लावून उतरवले कुणाल पाटीलची ते पण.
दोन वेळा भावांना, दोन वेळा जातो लावून उतरवले.
आपलं कामच डेंजर असते नांदिवलीवाले.
डेंजर काम. विजयनगर.
चल रे धम कोंबडा, तोंडावर माती लागली आमच्या, बाकी चिखल लागला चिखल.
चला भावांना, आता चाललो आपण गाडीची. खतरनाक खतरनाक काम केलेलं आहे. बोललो होतो ना, बोललो होतो लावणार. ते लई जण लई जण लई जण मजा घेत होती. त्यांना समजलं असं आता आपला काम कसं आहे.
नांदिवलीकर कसं
चला मग जाऊया डायरेक्ट आता. आठचा स्वप्न आहे आपला पण. नो, वापस प्लॅन चेंज झालेला.
कोबरा माती.
इथं पोटे मैदानाला दही हंडीच नाही यावर्षी. आता चाललोय आम्ही. कुठे चाललो आपण?
सचिन दादांनी दही हंडी ठेवली नाही वाटतं. आता चाललोय आपला हक्काचा माणूस महेश दादा गायकवाड यांच्या हंडीकडे.
महेश दादा गायकवाडकडे चाललो आपण. त्यांनी पहिल्याच वर्षी, पहिल्याच वर्षी आहे ना, पहिल्याच वर्षी दहीहंडी ठेवली आहे.
पहिल्याच वर्षी आहे महेश दादा.
आता तिथं चाललो आपला, तिथं आपल्याला सलामी द्यायची आहे. चला बघूया तिकडे जल्लोष कसा काय पोरांचा.
तुम्हाला काय वाटलं? संपलो, जिंदा आहे.
संपला का रे तो? आता तर सुरू झाला.
अरे भाऊ,
भजीपाव काय नाही भजीपाव.
आम्हाला या हंडीचा मान भेटलेला आहे.
निघले चांगले आता.
रात्री नऊ वाजता बोलवले हंडी फोडायला.
पण आपले नाही, पण चुकी नाही कोणची, काही चुकी नाही.
आपल्या महेश दादाची दही हंडी, आपला हक्काचा माणूस.
चला बाबा, आता आपण लावलेलं आहे तिकडे, आपली सलामी झालेली आहे महेश गायकवाडची. आता आपल्याला जायचं चक्की नाक्याला.
भावानो, तीन ठिकाणी आम्ही सातच्या सलामी दिल्या.
आणि अजून पोराचा जेवाचा काय पत्त्या नाही. ज्या आईला काय समजा नाही, मला त्याला भूक लागलेली आहे, पण जेवाचा कोण काही नाव घे नाही.
भावानो, आपण तीन तीन ठिकाणी सातच्या सलामी दिल्या, पण पोरांची बुद्धी चकारली. पोरा काही बी भटकायला लागली, जेवली नाही ते.
चला बघू पुढे चक्की नाक्याला जाऊन कसा काय माहोल आहे. पीनट बघ.
शाबा देवेन भंडारी.
लागले भावांनो आता. हे बघ, भाजीचे पैसे दिले बघा मला.
आमचा मोठा खेळाडू बसलेला आहे, मोठा खेळाडू.
हे दाखव ना भाऊ.
हो दीपू हसतोय इकडे, फोनवर बोलतोय आणि हसतोय. हो, व्हिडिओ कॉल व्हिडिओ कॉल चालू आहे. हा, एक टाइम आहे.
एक टाइम आहे.
लालचंद भोईर.
घरून जेवायला आली घरून.
हा का?
मुंडी.
हा.
आता आमचं जेवण झालेलं आहे. आता आम्ही निघत आहे भिवंडीला. बघू आता.
खरा खरा सांग, चप्पल घेऊन जा. खरा खरा सांग, काय खाले?
बोलायचं नाही.
खोटं बोलायचं नाही. आकर आकर आकर. कुठं लपवले? आमच्या गावातला ओजलेला मटण. ओजा कसा कसा कमबॅक केला पोरा.
बोल, एक नंबर भाऊ. बुक्की डिंगल गोली का धोखा अभी नहीं मिलेगा मौका.
हे बघा, लाडकी बाई आमच्या गावातली. बली की जय. भावानो, गाडी चेंज केली भावानो. आता मी माझ्या भावाच्या जोडीला बसले आमच्या जयदीप ढोणे, मॅन फ्रॉम नांदिवली. असा कुठला गाव नाही का तिथं भोज्याचं नाव नाही. सगळ्या गावात त्याची ओळखी आहे.
भावांनो, आम्ही आलेलो आहे आता आपल्या बायपासला, कल्याण भिवंडी बायपास. आता बघूया इथं काय होतं.
कोळी मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरा, ए नाच रे मोरा.
विषय एवढाच आहे, आज हंडी मग फोडायची आहे.
गोंद्या ए, गोंद्या. अरे आम्हाला भेटली एक मटका फोडतो आम्ही थोड्याच वेळात. आता आम्ही आहे इकडे आपल्या पत्री बुल्ला आहे आपला
सगळे सगळे अंडे आमच्या भेल झालेल्या.
आम्ही फुल खुश आहे.
आता मस्त आम्हाला अंडी भेटलेली आहे.
दुसरा दिला आहे आणि आता आम्ही चाललो कुणाल पाटील अंडीला. थंडी बिंडी रात वाजता पाऊस बिऊस एवढा आम्ही ट्रॉफिक मध्ये ट्रॉफिक मध्ये दोन घंटे घालवलेले आहे आणि आता फायनली आम्हाला एक अंडी भेटलेली आहे कुणाल पाटीलची. आता जाऊ आपण तिकडे, बघूया. फायनली फायनली कुणाल पाटीलची अंडी आम्हाला भेटलेली आहे. आम्ही एक घंटा घालवला, एक घंटा ट्रॉफिक मध्ये. भिवंडीला चाललेलो आम्ही भिवंडीला, पण त्या भिवंडीला लय ट्रॉफिक होती तर आम्ही कॅन्सल केलं जायचं. आणि आम्हाला आता कॉल आला, कुणाल पाटीलची अंडी आम्हाला भेटते. तर आता आम्ही चाललो डायरेक्ट तिकडे आपल्या आडवलीमध्ये कुणाल पाटील तिथे. चला.
नांदिवली कोळीवाडा यावर्षीचे मानकरी. सेफ्टी बेल्ट. जय बजरंग, जय गणपती बाप्पा. श्री जयस्वानी कुटुंब यांच्या मनपूर्वक स्वागत.
भावेश, कसं वाटतं तुला?
घ्या मानाचे मान. जयस्वानी उद्योगपती यांच्या मनपूर्वक. बंद करा. कंप्लीट. माईकचा आवाज फुल करा.
All of you, thank you. ग्रुपने photo करायला जाईल.
अरे बासलीवाला कुठे चालले चालले कुठे बासलीवाला?
ग्रुपने सेकंड मानकरी, द्वितीय मानकरी मालगाव.
वाघाची कात्री होऊन कोण वाघ बनत नाही.
तुम्हाला मस्त यायचं ट्रॉफी घ्यायला, सलामी देऊन मस्त.
वाघ पहिल्याशी पैदा होत आहे.
यस.
पहिल्याशी वाघ होता, आता पण वाघ आहे. वर्ष पंचेचाळीस वा.
वाल आणि नांदिवली, वाल आणि नांदिवली दोन्ही एकत्र.
जंगलातली सगळी कुत्रे एकत्र मिळून आली ना, या नांदिवलीचं कोण वाकडा नाही करू शकत. चांगले बोलले. बोललो होतं सातशे चार सातशे पाच आणली ना.
आता आपण आलेला बाहेर काय आपल्या इथे बघायचं आपल्याला. आता ही दुसरी हंडी आपली, बघूया चला.
हॅशटॅगला सातशे चार सातशे पाच. अरे कोणाला रे कोणाला आज शंभर टक्के. बघू शकता कसा कमबॅक झालेला आहे. सात तर लावून तीन ट्रॉफी आणल्या, तीन कमबॅक. दहा सलाम्या, दहा सलाम्या, तीन असा जल्लोष, असा जल्लोष नांदिवली गावात जल्लोष बघा आता.
करते का यावंच लागतं.
कसा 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 काम करला काम.
चला मी तेव्हा भेटलो असतील त्याला.
सहा सहा पाच ना आम्ही आता खूप जल्लोष केलेला आहे.
कर ना बोलो.
आम्हाला दोन दहा अंड्या फोडायला भेटलेले आहेत. आम्ही तीन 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 सॉरी तीन भेटलेले आहेत, तिन्ही फोडले आहेत आम्ही.
तीन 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 तीन
आता आम्ही घरी आलो, आता बारा वाजलेले आहेत. जय मास्टर.
भावना जस्ट आता झालंय आपलं सर्व. ब्लॉग करतो इथेच एंड. आता आपण गावात आलो, गावात पण आपला एन्जॉयमेंट झाला, सर्व काय झालं. आणि आपल्या आज अं, तीन चार जागेवर सलामीचा मान पण भेटला आपल्या, हंड्या भेटल्या फोडायला तीन चार जागेवर, तीन हंड्या भेटल्या आपल्याला फोडायला आणि ट्रॉफी पण भेटल्या.
तीन अंडे भेटले आपल्याला.
पोरं पण लय खुश झाले, कारण की आपला पण एक होता, कारण की पॉलिटिक्सच्या मुळे आपल्याला पण अं, दरवर्षीप्रमाणे आपण सात तर लावतो, पण अं, कुठे कुठे आपल्याला दह्या हंड्या भेटायच्या नाही, सलामा सलामी द्यायचो आपण घरी यायचो. पण यावर्षी आम्हाला भेटला मान, तीन चार तीन तीन ठिकाणी मान भेटला आपल्या हंडीचा.
तीन ठिकाणी मान भेटला आपल्याला. पोरांनी फुल जल्लोष केला गावात.
जल्लोष केला, कारण की प्रॅक्टिस पण आपली कमी होती, आपले सात तर लागलेच नव्हते प्रॅक्टिसला. प्रॅक्टिस आपण अं, पहिलेपासून चालू केली होती, पण तरी पण आपले लागले नव्हते तर. पण आपण हंडीच्या दिवशी वाटलं होतं का लागतील आणि लावलेच आम्ही. आमच्या जिद्द होती, आम्ही कर- करून दाखवला. चला भावांनो, मग आपला ब्लॉग इथंच करतो एंड. तुम्हाला आपला ब्लॉग आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला बाय बाय.
Bye bye.